22 जुलै. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात. एक 5-6 वर्षाचा मुलगा एका विहिरीजवळ उभा होता. त्याची एक वस्तू आत पडली होती. ती काढण्याकरिता मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला. त्यावर एक मनुष्य तेथे होता. तो म्हणाला, तू असे करू नकोस, आत पडून बुडून जाशील. तरी पण तो ऐकेना. एवढ्यात त्याचा बाप तेथे आला. त्यानेही मुलाला पुष्कळ सांगून पाहिले, पण तो ऐकेना. मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले. आता मुलाला मारले म्हणून तुम्ही बापास दोष द्याल काय? एकुलता एक मुलगा नवस करून झालेला, त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का? नाही ना? तर मग गुरु तरी काय करीत असतात? आपण विषय मागत असतो व ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्यास माहीत असते. म्हणूनच तो आपणाला त्यातून वाचविण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो. आपण तेही न ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून धाक दाखवितो आणि आपण त्याबद्दल रडत असलो तरी तो आपणाला त्यातून वर ओढीतच असतो. आपण तर चांगले शिकले सवरलेले असतो. त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्क असतो, तरीसुद्धा आपणाला विषयात उडी घ्यावीशी वाटते. गुरुने सांगितले लग्न करू नकोस, तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याचे पाठीस लागत असतो व शेवटी तर गुरु समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते. आपण सध्या दिसते तेच सुख खरे असे मानित असतो, पण अंतिम सुख काय हे गुरुस कळत असते. म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपणाला परावृत्त करीत असतो. तेव्हा आपण गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याचे आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे आणि तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे, म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल. संत आज्ञा करतो म्हणजे काय करतो, तर आपले मन जेथे गुंतले असेल तेथून त्यास काढण्याचा तो प्रयत्न करतो. जसे आपले मन पैशात अडकले असेल तर तो आपल्याला मातीशी खेळायला सांगेल. माती व पैसा सारखा वाटेपर्यंत तो आपल्याला तेच सांगेल. भगवंत भक्तांची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही. ती काय सहज दूर करता येतात, पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती भगवंत देतो. भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो. असे भक्तच संतपदाला पोचतात.
एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखण्यास आपण थोडे तरी विद्वान झाले पाहिजे. त्याचप्रमाणे संत ओळखण्यास संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे. संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात. सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देशकालमानाने निरनिराळे असतात, पण आतील भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असले पाहिजे. हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हेच खरे संतांचे काम होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आयुर्वेदाने रोग मुळापासून जातो, पण त्याला वेळ लागतो. तसे नामाने वेळ लागेल, पण सर्व रोग मुळापासून जाईल. जय श्रीराम.